नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमच्या अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला कटोरीला टक्स कसा घ्यायचा. आता तुम्हाला कटोरीला टोक आवडत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने कटोरीचा टक्स शिवून बघा आणि कटोरी घालून बघा किती सुंदर बसते. आता इथे बघू शकता ही कटोरी मी अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जोडून घेतलेला आहे. हे बघा ह्या पद्धतीने आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे. आता इथे बघा हे टोक आणि हे टोक आपल्याला असे हे टोक एकमेकावरती ठेवायचे, बघू शकता इथे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडनं आपल्याला रुंदी घ्यायची टकची, म्हणजे आडवा टक्स 1.25 इंचानी, कारण का हा ब्लाऊज 32 इंच छातीच्या मापाचा आहे. तर इथे मी 1.25 इंचानी आडवा टक्स वाढवलेला आहे, तर आपल्याला इथे 1.25 इंचानी इथे मार्किंग करायची. त्याच्यानंतर इथे बघू शकता ह्या टोकापासून खालच्या, तर आपल्याला इथे घ्यायचं आहे 2.5 इंच. हे बघा इथे 2.5 इंच घ्यायचं, मार्किंग करायची. आता ही लाईन आपल्याला जोडून घ्यायची ह्या पद्धतीने, ठीक आहे. अशी जोडली, पण आपल्याला आता टक्स शिवताना असा सरळ नाही शिवायचा. काय करायचं, इथून आपल्याला 0.25 इंच ह्या पद्धतीने असा शिवायचा आहे. थोडासा इथून असा गोलवा आकार द्यायचा आहे. चला मी शिवून दाखवते. इथे बघा आपल्याला सुरुवात करायची आहे शिवायला. परत आपल्याला हे टोकं व्यवस्थित एकमेकावरती ठेवून घ्यायचे. इथे पण आपलं एकदम बरोबर आलं पाहिजे खालच्या बाजूना. आणि इथे आपण मार्किंग केली, तिथून आपल्याला सुरुवात करायची. आता इथे सुरुवात करताना हे बघा इथे आपल्याला खालच्या साईडला लॉक करायला विसरायचं नाही. आता नाही तर काय करायचं, इथे आपलं हे बघा मी तुम्हाला लॉक कसं करायचं ते दाखवते. हे बघा हा कपडा जो आहे ना, कपडा हा असा करायचा, असा करायचा, असं आपल्याला 1-2 टाईम करायचा. आणि हे फूट असताना पाठीमागचं उचलून धरायचं असतं, म्हणजे इथे लॉक होतं. परत दाखवते. आता इथून आपल्याला सरळ नाही घ्यायचं, थोडासा तिरका घ्यायचा. इथे पण आपल्याला लॉक करायचं आहे वरती. आणि शिलाई आता डबल करून घ्यायची, डबल शिलाई मारून घ्यायची. हे बघा दुसऱ्या पण कटोरीला आपल्याला ह्या पद्धतीने शिवून घ्यायचं. इथे बघा हे टोकं एकमेकावरती ठेवायचे. हा कपडा आपला सारखाच आला पाहिजे, अजिबात कमी जास्त झाला नाही पाहिजे. हे बघा एकदम बरोबर आलेलं आहे, कुठेच कमी जास्त नाही. आता त्याच्यानंतर आपल्याला असं प्रेस करायचं आहे हाताने आणि इथे खालच्या साईडला आपल्याला 1.25 इंच घ्यायचं. हे बघा इथे, आणि उभा टक्स आपल्याला 2.5 इंचाचा घ्यायचा. इथे लाईन मारून घ्यायची पहिले, हे बघा, आणि ही लाईन मारलेली आहे तिथून इथून आपल्याला थोडंसं 1/4 इंच असं गोलवा आकार द्यायचा आणि इथं आपल्याला जॉईंट करायचं. चला आता इथे मी शिवून दाखवते परत तुम्हाला. इथे परत आपल्याला पहिल्यासारखंच लॉक करायचं. आता काय करायचं आपल्याला, हा पुढचा कपडा कटिंग करायचा आहे. अर्धा इंच कपडा ठेवायचा शिलाईच्या पुढे, बाकीचा आपल्याला कपडा कटिंग करून घ्यायचा. आता तुम्हाला इथे बघा दाखवते, हे बघा तुम्हाला इथे दिसत असेल, थोडासा असा गोलवा आकार घ्यायचा आणि इथे आपल्याला जॉईन करायचा. हे बघा तुम्हाला दिसत असेल, एकदम असा सरळ नाही घ्यायचा. आता तुम्हाला कटोरी दाखवते. सुंदर आपली कटोरी बसते घातल्यानंतर ब्लाऊज. आणि हे जे मार्जिन असतं हे बघा, हे मार्जिन आहे, हा कपडा आहे तो आपल्याला हे बघा कोणत्या साईडला करायचा, इकडे बघा आपण साईड पार्ट जोडतो त्या बाजूला करायचं. हे बघा इकडे असं बोट ठेवायचं आणि असं आपल्याला करून घ्यायचं. हे बघा आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा दोन्ही पण कटोरीचा तुम्ही टक्स बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं, हे बघा ही जी शिलाई आपण इकडनं हा पार्ट जोडतो, साईड पार्ट त्या बाजूला आली पाहिजे. ही बघा या साईडला आलेली बघू शकता इकडनं या बाजूला. आणि ही दुसरी ती पण दाखवते, हे बघा ती पण या साईडला आली पाहिजे. शिवता पण आपण जेव्हा इथे बघा क्रॉस पट्टी लावतो त्यावेळेस पण आपल्याला या साईडलाच आली पाहिजे. दोन्ही पण ह्या पद्धतीने शिवायच्या. सुंदर आपला टक्स तयार झालेला आहे बघा. सुंदर घातल्यानंतर कटोरीचा आपला आकार याच्यामध्ये सुंदर बसतो, अजिबात टोक वगैरे दिसत नाही. चला, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद.